बुलढाणा इथं भीमजयंतीच्या मिरवणुकीत नाचताना एका तरुणाच्या छातीत चाकू खुपसून त्याची हत्या करण्यात आली. आशुतोष संजय पडघान असं मृतक तरुणाचं नाव आहे. शहराच्या जयस्तंभ चौकाजवळची ही घटना आहे. पोलिसांनी काही संशयितांना या प्रकरणी ताब्यात घेतलं आहे.
रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जयस्तंभ चौक परिसराजवळील गुरुनानक ड्रेसेस समोरील एका बोळीत अज्ञात व्यक्तीनं आशुतोषचा खून केला. या घटनेनंतर उशिरा रात्री आशुतोषचा मामेभाऊ कुणाल निकाळजे यानं बुलढाणा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. मृतक आशुतोष हा गोडे कॉलेज परिसरात राहत होता. भीमजयंतीनिमित्त शहरात भव्य मिरवणूक निघाली होती. दरम्यान मिरवणुकीत नाचत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं त्याला चाकू खुपसला. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत त्याला सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा पहाटे मृत्यू झाला. त्याच्या छातीवर टोकदार चाकूनं वार केल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणातील काही संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आरोपी हे सुंदरखेड जुनागाव येथील रहिवासी आहेत. तर या प्रकरणातील संशयित आरोपींची चौकशी सुरू आहे.